नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मानसीने सुनंदाला हाताशी धरून या माधव देसाईंच्या घरी जाऊन खूप काही माहिती काढलेली असते. त्यामुळे आता या आपल्या तेजसला कोर्टामध्ये केस लढायला सुद्धा चांगलीच मदत झालेली असते. इकडे ज्यावेळेस ह्या तेजसला माधव देसाईंकडून आपल्याला नक्कीच काहीतरी माहिती मिळू शकते हे प्रूफली जेव्हा माहीत होतं, त्यामुळे आपल्या तेजसने मानसीला माधव देसाईंच्या घरी पाठवलेलं असतं. इकडे जेव्हा संपदा आणि मानसी ह्या दोघी या माधव देसाईंच्या घरी जातात त्यावेळेस यांना थोडंसं वेगळं सत्य समोर आलेलं हे आपल्या मानसीच्या लक्षात येतं. कारण आता ही माधव देसाईंची जी काही फॅमिली असते ती दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी राहण्यासाठी जाणार असते. पूर्ण परदेशामध्ये जायचं असल्याचं या माधव देसाईंच्या बायकोने आपल्या मानसीला सांगितलेलं असतं. तेव्हा हे सर्व सत्य जेव्हा मानसीसमोर येतो त्यावेळेस मानसी ही जेव्हा आपल्या तेजसला ही सर्व माहिती देण्यासाठी जाते त्यावेळेस आता तिथे पोलीस इन्स्पेक्टर पण असतात. आता मानसीला हे सत्य जेव्हा तेजसला सांगायचं असतं तर इन्स्पेक्टर काही जागीच तिथून हलायला तयार नसतात. तरी पण आपली हुशार मानसी एका भाजीवाल्याची बायको म्हणून सर्व काही सत्य आपल्या तेजसला सांगत असते. आता तो जो काही पोलीस इन्स्पेक्टर असतो तो ह्या माणसाला बोलतो की अहो तुम्ही डबा घेऊन आले आहात ना, मग तुम्ही त्यांना जेवण करून तेथून जाऊ शकता, कशाला तुम्ही त्यांना नक्की माहिती देता, असे पण इन्स्पेक्टर आता ह्या तेजसला बोलतात आणि मानसीला सुद्धा. तर मानसी बोलते की अहो तेजसराव, तुम्हाला माहीत आहे का, तो भाजीवाला जो आहे ना तो आता परदेशात राहायला जायचा आहे आणि त्याची बायको मला सर्व सत्य सांगत होती. मी त्या भाजीवाल्याच्या मुलाला एक चॉकलेट पण दिलेलं होतं, परंतु त्या मुलाला चॉकलेट आवडत नव्हतं, त्याला बिस्किटे हवी होती. दुसरीकडे आता ह्या रणजितने गायत्रीला फोन करून सांगितलेलं असतं की मानसी ही त्या हॉस्पिटलच्या रिसेप्शनपर्यंत पोचता कामा नये, कारण ती जर तिकडे गेली आणि त्या रिसेप्शनला जर धमकावलं तर सर्व सत्य बाहेर येऊ शकतं, त्यामुळे तुम्ही फक्त मानसीवर लक्ष ठेवा, असं पण इकडे रणजितने या गायत्रीला कॉल करून सांगितलेलं असतं. दुसरीकडे छायाने विनोदला चांगलंच धमकावलेलं असतं की विनोद, तुला काय सांगितलं होतं, मानसी कुठे जाते ते बघ. आता इकडे ज्यावेळेस आपला पाठलाग हा विनोद करतो ही जेव्हा मानसीच्या लक्षात येतं त्यावेळेस मानसी ही थोडीशी आपल्या घरी आईच्या घरी निघून जाते आणि तिथून आता विनोद हा जेव्हा पाठीमागे फिरतो त्यावेळेस आता इकडे रणजितचं सत्य जेव्हा ह्या मानसीला कळतं त्यावेळेस आता रणजितचा खरा चेहरा मानसीच्या समोर आल्याचं सुद्धा थोडंसं आता मानसीला समजणार आहे, कारण यामध्ये नक्कीच गायत्रीचा आणि ह्या रणजितचा डाव असणार असल्याचं सुद्धा सर्व सत्य आता लवकरच समोर दिसून येणार आहे. कारण ज्यावेळेस कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते त्यावेळेस.
आता आपल्या रणजीतने स्वतःचं वकीलपत्र स्वतःच घेतलेलं असतं, कारण आता जे काही हे तात्यांवर आणि घरातल्यांवर जे काही हे आरोप होतात, त्यांना त्रास देण्यात येतो, निषेध होतो, त्यामुळे आपणच आता कुठलं तरी पाऊल उचलायला हवं आणि हे थोडं थांबवायला हवं असं तेजसनी अगदी मनी ठरवलेलं असतं. आणि आता तेजस स्वतः कोर्टामध्ये जी काही केस होणार असते या केसची सुनावणी आता ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस जी काही ही हॉटेलची रिसेप्शन असते तिलासुद्धा या कोर्टामध्ये बोलवण्यात येत असतं आणि तिला आता स्वतः तेजस हा विटनेस बॉक्समध्ये येण्याची परमिशन आपल्या जज साहेबांकडून मागून घेतो. ज्यावेळेस इकडे जज साहेबांकडून ह्या कोर्टामध्येही परमिशन मागून घेतो त्यावेळेस इकडे रणजीत आणि गायत्री यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण मित्रांनो, आता ह्या रिसेप्शनने जर उलटे पालटे उत्तरं दिले तर केसला एक वेगळीच दिशा मिळू शकते याचा अंदाज या रणजीतला आणि गायत्रीला लागलेला असतो. त्यामुळे आता आपलं काही खरं नाही आहे. हा हुशार तेजस कुठल्याही वेळी ह्या रिसेप्शनला प्रश्न विचारू शकतो हे या गायत्री आणि रणजीतला माहीत असतं. ज्यावेळेस आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू होते त्यावेळेस पहिलाच प्रश्न आता हा आपला तेजस या रिसेप्शनला विचारतो की काय हो, मी पैसे भरले हे ठीक आहे, किती कितीच्या नोटा मी तुम्हाला दिल्या होत्या हो पैसे भरायला, असा पहिलाच प्रश्न तेजसने या रिसेप्शन समोर केलेला असतो. आता तर तिला काहीच उत्तर देता येत नसतं, कारण ऑलरेडी जे काही हॉस्पिटलचं बिल आहे ते या रणजीतने तेजस प्रभू या नावाने तिथे भरलेलं असतं. त्यामुळे हिला काय माहीत आता की कुठल्या 100च्या नोटा होत्या, 500च्या नोटा होता. इथेही आता रिसेप्शन चांगलीच गोंधळून गेलेली असते. ज्यावेळेस तिला आता भर कोर्टामध्ये ज्यावेळेस विटनेस बॉक्समध्ये उभी असताना जर आपल्याला उत्तरच देता येणार नाही आहे, कारण आपल्याला जे काही प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर आपल्याकडे नाहीच आहे, असं आता ही जेव्हा रिसेप्शन आपल्या मनाशी बोलत असते त्यावेळेस ही तेजस प्रभू पुन्हा ह्या रिसेप्शनला बोलतो की बोला, का गप्प आहे तुम्ही, मी तुम्हाला काय विचारतो की मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये पैसे भरले होते त्यावेळेस त्या नोटा कितीच्या होत्या. तर आता इकडे ही रिसेप्शनमध्ये जी मुलगी उभी असते ती इकडे तिकडे बघू लागते, हिला काय उत्तर द्यावं ते सुचत नसतं. तर आता इकडे मानसीला खूप आनंद झालेला असतो, कारण मानसीला पण माहीत असतं की तेजस प्रभू हे सर्व खरे आहे, त्यांच्यावर फक्त हे खोटे आरोप लावण्यात गेलेले आहे. इकडे गायत्री आणि रणजीत हे दोघे जवळच बसलेले असतात, ते दोघे लगेच एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही जी काही मुलगी असते ती बोलते की सॉरी, मला नाही सांगता येणार, माझ्या लक्षात नाही आहे. तर तेजस प्रभू बोलतो की असं कसं सांगता नाही येणार, अहो तुम्ही असं काय बोलता, अहो तुम्हाला हा मी जो काही प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर तुम्ही दिलंच पाहिजे. त्यानंतर इकडे ही जी काही मुलगी आहे ती सॉरी असं बोलते. त्यानंतर आता तेजस पुन्हा दुसरा प्रश्न ह्या मुलीला विचारतो की ज्यावेळेस मी तुम्हाला पैसे दिले होते त्यावेळेसचं CCTV footage मी इथे कोर्टामध्ये आता सादर करणार आहे. तुम्ही म्हणता ना की पैसे दिले, मग ज्यावेळेस तेजस प्रभू या नावाने जेथे हॉस्पिटलमध्ये पैसे भरले गेले होते नेमकं तो माणूस कोण होता हे सर्व मी तुम्हाला आता इथे CCTVमध्ये दाखवणार आहे. तुम्ही म्हणता ना की तुम्ही स्वतःहून या मानसीचं बिल भरलं, तर मग आपण आता इथे CCTV फुटेजमध्ये बघूयात की नेमकं हॉस्पिटलमध्ये मानसीचं बिल मी भरलं की कुणी XYZ व्यक्तीने भरलं, असं पण इकडे तेजस आता या मुलीला बोलत असतो. आता तर इकडे गायत्री आणि ह्या रणजीत दोघे एकमेकांकडे बघू लागतात, कारण आता खूप मोठा सत्याचा उलगडा ह्या कोर्टामध्ये तेजस करणार असतो. त्यामुळेच तेजसने स्वतः या आपल्या स्वतःवर झालेल्या आरोपाची सर्व शहानिशा करून आता तेजसला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं असतं. त्यामुळे तेजसने हे खूप मोठं पाऊल उचललेलं असतं. ज्यावेळेस इकडे तेजस हा या जज साहेबांकडून कोर्टामध्ये ते CCTV footage open करण्यासाठी परमिशन मागवून घेतो तेव्हा जज साहेब हे परमिशन ग्रँटेड असं बोलतात. आता इकडे जे काही हॉस्पिटलमधील CCTV footage आहे ते समोर इकडे जज साहेबांसमोर सर्व काही दाखवण्यात येतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता रणजीतचा खरा चेहरा या सर्वांसमोर आलेला असतो, कारण दुसरा तिसरा कुणीच हा माणूस इथे हॉस्पिटलमध्ये आलेला नसतो. रणजीत स्वतःहून हे सर्व पैसे भरून ह्या मुलीला सुद्धा खूप काही पैसे या रणजीतने दिलेले असतात. तू कुणालाच यामधील काही सांगता कामा नये असं गप्प तोंड करण्यासाठी रणजीतने ह्या मुलीला पैसे दिलेले असतात. आणि जे काही तेजस प्रभू नावाने जे काही बिल भरलेलं असतं 2-2.5 लाख रुपये ते ह्या रणजीतनेच भरलेलं असतं. हे सर्व आता कोर्टामध्ये सर्वांसमोर आलेलं असतं. ज्यावेळेस रणजीतचा खरा चेहरा कोर्टामध्ये आता ह्या तेजसने सर्वांसमोर आणून दाखवलेला असतो त्यावेळेस खूप मोठा बॉम्ब इथे फुटलेला असतो आणि रणजीतच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. गायत्री तर अगदी वाकड्या नजरेने रणजीतकडे बघत राहते. तर आता इकडे जे काही जज साहेब हे सर्व बघतात आणि तेजसला बोलतात की कोण आहे हा व्यक्ती, इथे आलेला आहे का? तर तेजस आता इकडे या रणजीतकडे बघतो. गायत्रीला सुद्धा खूप राग आलेला असतो, टेन्शन आलेलं असतं. इकडे आता मानसी तर खूप रागाने रणजीतकडे बघते, कारण मानसीला अगोदर थोडासा डाऊट आलेलाच असतो की रणजीतचा बहुतेक जर यामध्ये डाव असेल तर काय होऊ शकतं. खरोखर मित्रांनो बघा, हुशार मानसीने आणि ह्या तेजसने रणजीत आणि गायत्रीचा सर्व चेहरा आता कोर्टासमोर तर दाखवलेलाच असतो. ज्यावेळेस आता रणजीतला कोर्टामध्ये उभं करण्यात येणार असतं त्यावेळेस रणजीतसुद्धा आता गायत्रीचं नाव सर्वांसमोर आणणार असतो. परंतु इकडे ज्यावेळेस घरी ही आपली मानसी जाते त्यावेळेस मानसी तिथे ज्यावेळेस घरी जात असते त्यावेळेस ही रणजीत नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता जेव्हा इकडे ही मानसी घरी आलेली असते त्यावेळेस ही गायत्री आता या मानसीला बोलते की तू मला काय बोलली होती की जर तेजस केस हरले तर मग मी स्वतःहून हे घर सोडून निघून जाईल, त्यासाठी तुझ्यासाठी हा पाठवणीचा आहेर घे. असं जेव्हा ही गायत्री आपल्या बिचाऱ्या मानसीला बोलते त्यावेळेस मानसी या आपल्या गायत्रीला बोलते की अहो, अजून तेजसच्या केसचा निकाल लागायचा आहे. एकदा तेजसच्या केसचा निकाल लागला की मग बघू मी जाते की तुम्ही ह्या घरातून बाहेर निघता, असं पण इकडे आता ही आपली हुशार मानसी या गायत्रीला उत्तर देते आणि गायत्रीची बोलती पूर्णपणे बंद करून टाकते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.